श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी सोळा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो सतरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटापर्यंत आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी फक्त एक केळं इथे ठेवायचं. हे केळं इथे ठेवल्यामुळे तुम्ही स्वतः चमत्कार पाहतील की तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती झाली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने स्नान करा, किंवा तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असेल त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अतिशय प्रिय आहेत.
अक्षदा, कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तुळस आपल्याला आवर्जून अर्पणही करायची. तुळस तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला पुत्रदा एकादशी व्रताची कथाही पठण करायची आहे किंवा श्रवण करायची. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मग्रंथानुसार केळ्याच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं, पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला पिवळ्या केळ्यापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला दोन पिवळी केळी लागणार आहे, त्याचबरोबर एक विड्याचं पान आणि एक रुपयाचं नाणं लागणार आहे. तर ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्या इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल तर मग तुम्ही काय करायचं, तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकता, तुम्ही रामाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, अगदी तुम्ही स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये गेले तरीही चालणार आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं, जे विड्याचं पान घेऊन गेलेले आपण त्याचबरोबर त्याच्यावर एक रुपयाचं नाणं आपल्याला ठेवायचं आहे. आता हे विड्याचं पान आणि एक रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. आता इच्छा तुमची कोणतीही असू शकते, तुमची घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमच्या ज्या पण इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे बोलायच्यात आणि हे विड्याचं पान आणि एक रुपयाचं नाणं आपल्याला त्यांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्याच पानावर आपल्याला ही जी दोन पिवळी केळी आपण घेऊन गेलेली ती सुद्धा ठेवायची आहेत. केळी अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर आपण श्रीहरी विष्णूंच्या चरणावर जी दोन पिवळी केळी अर्पण केली होती त्यामधलं एक केळं आपल्याला प्रसाद म्हणून आपल्या घरी घेऊन यायचे. त्याचबरोबर जो एक रुपयाचं नाणंसुद्धा आपण अर्पण केलेलं ते सुद्धा उचलून आपल्याला घरी यायचं. घरी आल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे एक रुपयाचं नाणं आपल्याला बांधायचं आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला एकतर आपल्या पर्समध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या घरामध्ये जिथे तिजोरी असते तिथे आपल्याला ठेवायचं. ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट किंवा आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात.
त्याचबरोबर जे केळं आपण घरी घेऊन आलेल ते आपल्याला प्रसाद म्हणून आपल्या घरच्या सदस्यांनी ग्रहण करायचं आहे. एकादशी तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये फक्त चोवीस तासामध्ये धन येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.